सभागृहात आता मराठा समाजाला आरक्षण देणारा बिल पारित करण्यात आला आहे आणि विधान भवनाच्या बाहेर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत sheetal mhatre आहेत. काय काय सांगाल, जल्लोष साजरा केला जातोय.
बोलल्याप्रमाणे करणारे आमचे मुख्यमंत्री आहेत. आज मराठ्यांना जे आरक्षण देणार हे छत्रपतींची शपथ घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिलेला आहे तो शब्द आज खरा करून दाखवलाय. आज जल्लोषाचं वातावरण आहे, आज गुलाल उधळण्याचं वातावरण आहे.
की एवढ्या दिवसापासून मुख्यमंत्र्यांनी फसवलं असं बोललं जात होतं, त्याच्यावरती काय सांगाल?
दिलेला शब्द पाळणारे हे आमचे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी जो शब्द छत्रपतींची शपथ घेऊन जो शब्द दिला होता मराठ्यांना, संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला, तो शब्द माननीय मुख्यमंत्र्यांनी खरा करून दाखवलेला आहे. आणि आज मराठ्यांना
श्रेय कोणाला द्याल मुख्यमंत्री यांच्या? याचं श्रेय कोणाकोणाला द्याल मुख्यमंत्री?
हे बघा, श्रेयवादाचा प्रश्न नाहीये. मराठ्यांची जी मागणी होती गेले अनेक वर्ष, जी कोणीही पूर्ण करू शकले नाही, ते काम आम्ही करून दाखवलेलं आहे. हे श्रेयवादाची लढाई नाहीये, मराठ्यांना न्याय देण्याची लढाई.
एक प्रश्न उपस्थित केला जातोय की सर्वोच्च न्यायालयात टिकेल का, असा एक प्रश्न.
आम्ही याच्यासाठीच वेळ झाला, कारण आम्हाला आरक्षण हे न्यायालयात टिकणारं आरक्षण आम्हाला द्यायचं होतं आणि त्या पद्धतीने आम्ही संपूर्ण मोठ्या मोठ्या वकिलांची फौज तयार केलेली आहे आणि हे आरक्षण नक्कीच टिकणार आहे न्यायालयात आणि हे टिकणारं आरक्षण देण्याचंच वचन आम्ही दिलं होतं आणि त्या पद्धतीने हे वचन आम्ही पूर्ण केलेलं आहे.
नक्कीच, तर आपण बघितलं तर शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या आपल्यासोबत होत्या sheetal mhatre, त्यांनी विधानभवनाच्या बाहेर आता जल्लोष करायला सुरुवात केलेली आहे. फटाक्यांची आतिषबाजी आपण बघू शकतो. विधिमंडळामध्ये सर्व संमतीने हा जो बिल होता मराठा आरक्षणासंदर्भातला तो पास करण्यात आलेला आहे. या बिलला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि हा बिल जेव्हा विधिमंडळामध्ये मंजूर करण्यात आला तेव्हाच बाहेर विधानभवनाच्या बाहेर जल्लोषाला सुरुवात केलेली आहे. शिंदे गटाचे जे पदाधिकारी आहेत ते सुद्धा बाहेर आलेत, त्यांनी विजयाचा गुलाल उधळलेला आहे. ज्या प्रकारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला शब्द दिलेला होता तो शब्द त्यांनी पाळलेला आहे आणि मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे, अशी प्रतिक्रिया आता शिंदे गटाचे जे कार्यकर्ते आहे, जे पदाधिकारी आहेत ते देताना आपल्याला बघायला मिळत आहे. आता जल्लोषाला सुरुवात झालेली आहे. कशा पद्धतीने महाराष्ट्रात आता जल्लोष होणार, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बिलवरती आणि या जो प्रस्ताव आता मंजूर करण्यात आलेला आहे त्यावर आता मनोज जरांगे पाटील नक्की काय भूमिका घेतात हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरेल. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.